एकशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि माजी कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण यांची dombivli पश्चिममध्ये रॅली निघाली. dombivli पश्चिम कोपरगाव सुकऱ्या म्हात्रे चौक येथून रॅलीचा प्रारंभ झाला. तिथून कोपर रोड मार्गे नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयातून डाव्या बाजूला वळून कैलासनगर मार्गे ते महात्मा गांधी मार्गावरून भावे सभागृह इथं रॅलीचा समारोप झाला. लहान थोरांपासून वृद्धांपासून नागरिक तसंच महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. डोंबिवलीचा विकास आणि मतदात्यांमधला विश्वास याच्या जोरावर डोंबिवलीकर पुन्हा एकदा चौथ्यांदा मला विधानसभेवर पाठवतील असा विश्वास मंत्री रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
आमच्या रविदादांनी आतापर्यंत एवढी कार्य केलेत, एवढ्या आमदारकीच्या काळात कुठच्याच आमदारांनी मला तर वाटत नाही एवढं जनतेसाठी कामं केलं असेल, जनतेची सेवा केली असेल. आणि त्यांच्यासाठी प्रत्येक डोंबिवलीकरांचा एवढा जिव्हाळा आहे की प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीत त्यांनी आपल्या कुटुंबासारखं दादांनी काम केलेलं आहे. कुठच्या सुखदुःखात, कुठच्या प्रत्येक गोष्टीत दादांचा सहभाग असतो.
कारण ते महिलांसाठी करतात खूप चांगलं, सगळीकडे चांगलं करतायत आणि लाडकी बहीण योजना केले ते चांगलं केलंय सगळ्यांना, म्हणजे फायदा झालाय महिलांना. हा हा डोंबिवलीच्या केल्यात, रस्ते चांगले केले.
आणि माझ्या पण मुलांना शाळेच्या टायमात त्यांनीच ऍडमिशन केलं सरांनी. खूप त्यांचे आभार, आमचे खूप त्यांचा आभार आहे आमचं खूप, म्हणजे त्यांनी खूप आमच्यासाठी खूप केलं नाही. त्याच्या महिलांचं पण काय असेल तर स- समस्या दूर करतात त्या, खूप चांगले आहेत आमच्यासाठी ते.
महिलांसाठी दादांनी तर भरपूर खूप काही केलंय. आणि लाडकी बहीण योजनेचं सगळं आलंय आणि इथलं रस्त्याचं सगळं काम वगैरे पण त्यांनी भरपूर मदत केली आहे सगळ्यांना, सगळ्या जनतेला, आणि सगळ्यांचा पूर्ण पाठिंबा दादांनाच आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे की dombivli हा मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्लाच राहिलेला आहे. आज रविवार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये सकाळच्या वेळेला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी रॅली काढण्याचं ठरवलं आहे आणि मला आपण पाहताय अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण रॅलीला आहे. लोक हे नक्कीच महायुतीच्याच पारड्यामध्ये मतदान करतील याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे. गेल्या वीस वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून या भागामध्ये विकास कामं ज्या पद्धतीने केली गेली आहेत त्या लोकांमुळे लोकांमध्ये त्यामुळे प्रचंड विश्वास महायुतीच्या मतदारांमध्ये आहे आणि मतदार हे नक्कीच हे प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार म्हणून मला विजयी करतील.